आणि मी असंच सांगेन प्रत्येकाला की प्रत्येकाने अशाच मैत्रीपूर्ण शर्ती करा, कारण जेणेकरून वादावाद होणार नाही, भांडणं होणार नाही. या महाराष्ट्रामध्ये काय देशात शर्ती चालू राहतील तोपर्यंत पंढरी शेठचं नाव अमर राहील. एकच सांगू, जेव्हा पुढचा जन्म आमचा होईल तेव्हा आम्हाला पंढरी शेठचा प्रकार मोठा भाऊ आणि मित्र मिळावा ही देवाला. अडवायला उंबरासारखा मित्र पाहिजे, तसा तो आमचा एक उंबरासारखा मित्र होता.
दादा, तर खूप दिवस झाला आपला बादल मैदानामध्ये येत नाही.
बादल थोडा आजारी आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, आजची घरची गाडी तुमची पळाली?
काय नाही, आनंद वाटला. मैत्रीपूर्वक शर्यत झाली. माझा मित्र भाऊ आतिश पाटील याची शर्यत झाली मैत्रीपूर्वक. आणि मी असंच सांगेन प्रत्येकाला की प्रत्येकाने अशाच मैत्रीपूर्वक शर्ती करा, कारण जेणेकरून वादावाद होणार नाही, भांडणं होणार नाही. आम्ही जाताना पण शर्यत काढताना पण एकत्र गेलो, आलो तेव्हा पण आतिश शेटनी मला अभिनंदन केलं आणि आतिश शेटला मी सांगितलं की तुझा वासरू खूप चांगला पळाला आणि खूप चांगली शर्यत झाली, म्हणजे एकदम टाकाटाकी झाली.
दादा, घाटावर ना तुम्ही दोन्ही दोन्ही बहीण नवीन उतर पळवली, काय त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आमचं आजचं नियोजन विजू कालेचं नियोजन. आज विजू कालेने दोन्ही गाडी जुलवली आणि आमची वडकीची गँग या सर्वांनी मिळून आज गाडी जुलवली चांगली, कारण 2-3 वेळा मागच्या वेळेला गाडीने मार खाल्ला होता माझ्या. त्यांनी सांगितलं का आम्ही तुम्हाला गाडी जुलून देतो आणि विलास शेठ माझा मित्र संभाजीनगरचं, त्यांनी सांगितलं का माझा बैल आणि दुसरा कुठलाही बैल जुळवा. आणि विजू काले आमचे आहेत, त्यांनी सर्व नियोजन केलं होतं आजचं. आणि आजचं नियोजन नाही, गेली 35 वर्ष ते आमच्या बैलगाड्यांचं नियोजन करतायत.
दादा, तर खूप दिवस झाला आपला बादल मैदानामध्ये येत नाही.
बादल थोडा आजारी आहे. एक 2-3 महिन्यानंतर बैल आता मैदानात येणार, 100% येणार.
दादा, आता तुमचा म्हणजे मित्रच म्हणू आपण, पंढरीशेठ फडके जे आता आपल्यामध्ये नाही आहेत, तर काय सांगाल?
पंढरी शेठच्या विषयी आम्ही काय सांगणार, दोघे आमचं रोजचं दोघांचं बोलणं व्हायचं. शर्ती क्षेत्रामधला कोहिनूर हिरा आणि ते गाणं आहे ना, दुःख अडवायला उंबरासारखा मित्र पाहिजे, तसा तो आमचा एक उंबरासारखा मित्र होता. जेव्हा जेव्हा आम्ही शर्तीनं येतो मैदानामध्ये, निघताना थोडं डोळ्यामध्ये पाणी येतंच, कारण ज्या दिवशी शर्यत असेल त्या दिवशी तो पहिला फोन करणार सकाळी 8 वाजता, कसे तुम्ही किती वाजता मैदानामध्ये याल. त्यामुळे जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये काय देशात शर्ती चालू राहतील तोपर्यंत पंढरी शेठचं नाव अमर राहील.
दादा, तुमच्या नेहमी शर्ती यांच्यासोबत व्हायच्या, आता कुठे मिस करते का ते शर्ती त्यांच्यासोबत होत नाही तर?
100% आम्ही मिस करतोच आणि आम्ही लवकरच त्यांची नातवंड आहेत, त्यांची मुलं आहेत, ते लवकरच मैदानात येतील अशी आशा बाळगतो, कारण त्यांनी पंढरी शेठचं नाव चालवावं ही आमची खूप इच्छा आहे. बस देवाला एकच सांगेन, त्यांना चांगली सुदबुद्धी दे आणि शेठच्या नावाने त्यांनी गाडी एक तरी बैल ह्या वर्षी तर नाही आले, पुढच्या वर्षी घेऊन यावं असं आम्हाला वाटतं. पंढरी शेठच्या विषयी काय सांगायचं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे का कधीच त्यांनी भेदभाव नाही केला, कोणाकडे किती पैसा याला महत्त्व नाही. मागे आयुष्याने शेठ सांगितलं, पंढरी शेठ पैसा संपत्ती सर्व सोडून गेले, त्याच्यापेक्षा एक माणुसकी आणि दोस्ती हे नातं एक ठेवून गेले आमच्यासाठी. आम्ही एकच सांगू, जेव्हा पुढचा जन्म आमचा होईल तेव्हा आम्हाला पंढरी शेठचा प्रकार मोठा भाऊ आणि मित्र मिळावा ही देवाला विनंती. धन्यवाद.